नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. बऱ्याच व्ह्युअर्सनी कमेंट केलेली की मुशी मासलीचा रस्सा कसा बनवायचा, तर अगदी सिंपल पद्धतीने आपण इथे मुशी मासली साफ करून पीसेस केलेले आहेत. अर्धा छोटासा कांदा, एक टोमॅटो आणि हे मिरची, आलं आणि लसूण. तर मिरची, आलं, लसूण आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर हे टोमॅटो आहे हे सुद्धा घालायचं आहे, त्यामुळे त्याची छान मस्त प्युरी होते. तर हे मिक्सरला आपण हे सगळं पहिलं वाटण करून घेऊया. आता छान प्युरी केलेली आहे. गॅसवरती पातेल्यामध्ये अगदी थोडंसं मी तेल वापरलेलं आहे, खूप जास्त तेलसुद्धा नाही वापरणार, फक्त दोन लोकांसाठी मी करत आहे. त्यामध्ये थोडंसं पाव चमचा जिरे घातलेलं आहे. जिरे आपल्या पोटासाठी खूप उत्तम असते. आणि हा कांदा मी अर्धा थोडासा घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. छान परतून आपण हा कांदा लालसर करून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती हे आपण शिजवणार आहोत. प्लेटमध्ये वरती पाणी द्यायचं आहे. दीड दोन मिनिटानंतर आपण हे झाकण काढत आहोत आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं थोडंसं आणि त्यामध्येही टोमॅटोची प्युरी वाटण जे घेत केलेलं आहे आपण ते घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित लालसर झाल्यानंतरच आपण प्युरी घातलेली आहे. अगदी थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे, पाव चमच्यापेक्षा कमी, एक टीस्पून भरून बॉटल मसाला आणि रंग छान येण्यासाठी मी थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे आणि सगळं मिक्स करून त्यावर पुन्हा एकदा प्लेट देऊया आणि प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे. प्लेटमध्ये पाणी घातल्यामुळे ते तळाला चिकटत नाही आपली टोमॅटोची प्युरी वगैरे. तर आता दोन मिनटं झालेली आहेत आणि हे पहा बिलकुल चिकटलेलं नाही आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते घालायचं आहे. तुम्हाला जर सुक्कं वाटलं तर फक्त एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि ते शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण झाकण देऊन दोन मिनिटासाठी पुन्हा शिजवून घेणार आहोत. मुशी मासलीचा केळीतल्या पानातला पुडा रोस्टेड फिश खूप छान पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि दुसऱ्यासुद्धा लिंक आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. तर आता दोन मिनटं झालेली आहेत आणि छान मस्त रंग आलेला आहे. पहा अगदी कमी तेल टाकलेलं आहे, पण कांदा वगैरे छान शिजवून घेतल्यामुळे त्याला चांगलं तेल सुटते आणि हे मस्त असं आपलं रंग आलेला आहे मसाल्याचा. तर आता यामध्ये आपण ही मुशी मासली घालायची आहे. आमच्या चॅनलवर मी भरपूर आमच्या पारंपरिक रेसिपीज देत असते, विशेषतः यंग जनरेशनसाठी. तर मागील एका व्हिडिओमध्ये आमची पारंपरिक कुपारी करंजा रेसिपी यूट्यूबवर प्रथमच ती मी दिलेली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही ती जरूर पहा आणि तुमच्या सणावाराला त्या करंजा जरूर बनवा. खूपच टेस्टी करंजा तुम्हाला नक्की आवडतील. तर आता इथे मी चिंचेचा कोळ वापरणार आहे. तर इथे मी एक लिंबा एवढी चिंच घेतलेली, तर त्याचा कोळ पाणी घालून चिंचेचं कोळ काढलेला आहे आणि ते घातलेलं आहे. तुम्ही इथे कोकमसुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे, तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही वाढवू शकता. आणि अगदी दोन मिनटासाठी आता आपण हे शिजवून घेणार आहोत. मासली शिजायला जास्त वेळ लागत नाही. छान मस्त अशी आपला हा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण मीठ बिलकुल टाकलेलं नाही आहे, कारण चिंचेमध्ये मीठ असते. तर आता आपण टेस्ट करून पाहूया. तर थोडी मिठाची गरज आहे, तर अगदी मी थोडंसं पाव चमचा मीठ आता घालणार आहे. अनेकांना मुशी मासली साफ करता येत नाही, तर मुशी मासली साफ कशी करायची ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर त्याची लिंक तुम्ही ती पाहू शकता. तर इथे आपलं मासली मुशी मासलीचा रस्सा मस्त झणझणीत असा तयार झालेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीरी घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि एखादा वाफाळता भात किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही हा रस्सा खाऊ शकता. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.